तर नमस्कार मंडळी, आज आपण पेढ्या डोंगरावर चाललो आहेत.
इकडे आपला खडक आहे हा. हे बघा डोंगर कसे आपले चिल्ले पिल्ले. हे आपला गण्या भाई दुसरीकडेच कुठे पळू राहिला मी मित्रांनो. इकडे खाली लई चिखल आहे ना हो, त्यामुळे नाही आता खेकड्या पकडू राहिली म्हणे मित्रांनो. हे बघून घ्या, हातात खेकडे. आपला गणेश भाई बी थोडीशी खेकड्या पकडा मागे लागलेला आहे. गण्या आहे का गण्या, पोच दे ना अशी. तर मित्रांनो आपण आता पाय बी धुवून घेऊ मस्तपैकी थोडंसं. आपण थोडा वेळातच आता ये आपले पाहुणे आता फक्त स्पेशल जायचा मोर काढण्यासाठी.
घर जाणार रे.
ये आपला जायचा मोर आहे मित्रांनो, पाहू शकतात तुम्ही. एकदम खायला एकच नंबर आहे आणि तो जास्त काट्यांवरतीच राहतो. मित्रांनो आपला गणेश भाई आता जायचा मोर काढाय मागे खूप व्यस्त झालेला आहे.
काकू बी मोर काढू राहिले जाळीचा. शांता काकू दाखवा मोर.
हे बा एकटे एकटे कुरकुरे खाऊ राहिले मित्रांनो. हे बा, हे बघा. अरे मित्रांनो मला पण द्या ना, तुम्ही काय खाऊ राहिले एकटे एकटे. खाऊ शकतात. आम्ही डायरेक्ट गॉगल लावून घेतलेला आहे. आणि आपला गण्या भाई बा
काय चिल्ल्या पिल्ल्यांचं काय संभाषण चालू आहे. तो म्हणतो तुला भारी कुरकुर आला, तो म्हणतो मला भारी कुरकुर आला.
गण्या भाई आता खाली पाणीकडे जाऊ राहिला म्हणे मित्रांनो.
गणेश भाऊ काय चाललं?
हे आपले डायरेक्ट जायचा मोर एक पिशवी भरलेला आहे म्हणे. आणि आपले पाहुणे हे स्पेशल तोडायला आहे.
मध्ये इळा आहे.
मित्रांनो आता आपण रोशनीकडे चाललोय जायचा मोर पाहायला. बघा रोशनी पण डोक्यावर डायरेक्ट जायचा मोर बीर घेऊन डायरेक्ट पाहुणे आपले डायरेक्ट पुरं याच्या मागे लागलेले. इस काय मागे कसा रोड आहे, कशा रोडाने घुसायला लागतो बा डोंगरामध्ये. आपली डायरेक्ट गँग आहे, मोठी गँग आहे डायरेक्ट. कोणाला आपल्या गँगमध्ये सामील व्हायचं असेल तर दर रविवारी आपल्या नंबरवर फोन करायचा आहे, नाही तर मला DM करा. हे बघा.
आता भारत पाकिस्तानची बाउंड्री आलेली आहे म्हणे मित्रांनो. पण आता जिथे सैन्य का गेलेले, जेव्हा खायला गेले असेल सैन्य. हा गेट खूप मोठा आहे. आवते बी लय खतरनाक आहे त्यांना.
हा, खोलो खोलो चायना.
असं इकडे खुलतो तो मित्रांनो म्हणे.
इधर खुलेगा. इकडं नाही लुटलं जाणार.
तिकडेच लोटतंय तिकडून का?
हा, येऊ द्या.
आता आम्ही आता पाकिस्तानमध्ये एंट्री केलेली आहे मित्रांनो. हे पहा, आपली एकदम गण्या एकदम खतरनाक चालू आहे. हे पहा, आपल्या पाकिस्तानमध्ये काही सोयी सुविधा नाही आहे मित्रांनो. हे बघून घ्या, रोड बेकार खतरनाक आहे, चालता नाही येऊ राहिले डायरेक्ट. पाहुणे म्हणून राहिले इकडून मोकळ्याकडून या, पण इकडून पुरा चिखल आहे, चालता नाही येऊ राहिलं. मित्रांनो, हे आपल्या कळवण तालुक्याचं दृश्य पाहू शकता तुम्ही इथून. हा आपला कळवण तालुका आहे. हे कळवण तालुक्यातील हे छोटे मोठे गावं, हे ओतूर आहे, हे कुंडाणे आहे आणि आपलं भुसणी तिकडे राहून जायले. हे बा इकडे भुसणी आपलं. तर मग आता आपण चाललोय हनुमान मंदिराकडे. आपला गण्याभाई आणि रुद्रभाई लय खतरनाक करू राहिले. हे शांत आपले. आता ही रोशनी. गणेश भाई, खेकड्या काढ इथून, दोन तीन खेकड्या पाहिजे. काढ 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 काढ, आधाकडे काढ, दोन दोन पटकन धर. हे बा मित्रांनो, आपण गण्या गण्या भाई डायरेक्ट खेकड्या धर राहिला. हे बा.
आपला बी घे रे, आपला बी घे ना, आपला बी घे ना. धर, धर, धर.
हे बा खेकडे.
धर बा.
ए रुद्रभाई बी खेकड धराय मागे लागलेला आहे म्हणे. ए ती खेळ धर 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 धर. हे जायचा मोर शोधू राहिले पाहुणे. हे पा आपलं हे पाणी डायरेक्ट शिरसमेला जातं. ये बाई चव आहे का गण्या? हे आपलं चव म्हणतात त्याला, ते खातात. हे पाणी पा.
पाकिस्तानमध्ये पाणी बेकार कमी आहे सध्या. हे पहा, पाकिस्तानमध्ये सध्या पाण्याची लय कमतरता आहे, म्हणून इथे पाणी थोडं कमी आहे. अवघड परिस्थिती आली पाकिस्तानमध्ये.
भारताने पाणी जेव्हापासून बंद केलं तेव्हापासून डायरेक्ट हे होऊन गेलं.
पितल की समझा क्या?
क्या?
सब सोने का गांड पितल की.
चल चल चल, अभी पाकिस्तान में हम.
हा मित्र बा आपला एक डायलॉग मारणार आहे. काढ रे, मार रे डायलॉग.
समझ आले को इशारे कॉपी है, समझे क्या?
आ हे बा, ही आपली रोशनी बा काय येडापणा करू राहिली मित्रांनो. इकडे खाली खेकड्या खूप आहे, पण मग आता खाली कोण जायला जीव घाबरू राहिला. इकडे खाली खूप आहे बा.
गेलो होतो आपण, पण आम्ही वापस निघून आलो.
वापस आले का? ए गण्या बाई, ए जायचा मोर आण रे इकडे. ए गण्या इकडे आण रे. ए. हे बा. तर मित्रांनो आपण आता येऊन लागलोय फायनली हनुमान मंदिर जवळ.
म्हशी कसं असेल म्हशी ना रात्रीच्या.
हे बा, अरे यार इथून कसं काय उतरायचं भाऊ? तिथे मला तर खूप भीती वाटू राहिली, पण आता काय उतरायला लागतंय. आपल्याला तिकडे मंदिरात जायचं होतं, पण आता डायरेक्ट इथून डायरेक्ट उतरलं ना, डायरेक्ट खाली जायचं मित्रांनो. हे बा डायरेक्ट इथून बेकार डायरेक्ट. ओ बाबा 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 बाबा, नाच कुळा डायरेक्ट. ओ काका, काका का हो? ओ
पाकिस्तान में ऐसे ऐसे क्या रोड है.
डायरेक्ट पुरा नाच करून टाकलेला आहे आज.
पाहुणे जागा आहे ना, आम्हाला खाली जायचे.
हनुमान मंदिर आहे आणि इकडे आपला तबेला आहे. इथे आपल्या आता खवा घ्यायचा आहे मित्रांनो. चला खवा घ्यायला जाऊ. मयूर भाऊ पुरा येऊन गेलेला आहे. काय झालेलं आहे मयूर भाऊला?
दमून गेलोय भाऊ.
दमून गेलेला आहे. आणि ते आपले गण्या बाई ते लय पुढे चालू राहिले
आई स्पीडने जाऊ राहिली.
आयसीच्या स्पीडने डायरेक्ट. हे बा आपल्या मागे 3-4 जण आहे अजून. हे बा चला चला पटकन चला शेठ चला. इथून आपल्या मित्राचे 2 बंगले दिसू राहिले इथून, पण तेच आहे का ते काही समजत नाही मित्रा. हां हे बा शांत आजी आणि आपले गोविंद काका बघा इकडून लय दमाने वाटा केला. इथून आता आपलं घर दिसू राहिलं. हे बा हा पुरा कळवणचा नजारा. मित्रांनो आता आपण खाली उतरतोय आणि आपल्याला आता गाय गाय भेटलेला आहे. आता शेवटचा टप्पा आहे खाली उतरायचा आणि डायरेक्ट आपण डायरेक्ट थोड्या वेळात गाडीकडे जाऊ.
इथून आपल्याला पुरं कळवण तालुक्याचं दृश्य दिसतं.
उगले बारे.
हा आपला कळवण तालुका आहे.
इकडे कुठे गेले अहो?
आणि बस.
चटणी नाही, आपण रशी करू, रशी करू.
आपल्या गाड्या इथे लावलेल्या आहे मित्रांनो. हे पहा, हे तीन गाड्या. डोंगरावरून दिसणार भुसणी गावाचं दृश्य. आपण पायथ्याला तर आता हे पहा, या पाण्यामधून आपल्याला उड्या मारून जायला लागेल.
लवकर मारा, लवकर.
लवकर.
उतरू राहिल्या ते बाकीचे.
लवकर मारा, लवकर.
इकडे खाली दरी आहे, खूप मोठी दरी आहे.
मामा, पॅन्ट बघा तुमची.
इथलं पाणी एकदम थंड राहतं प्यायला. एव्हा मित्रांनो, आता हे खेकड पाहायला लागलेले आहे मित्र आपले. बघा, शांत आजी आपल्या खेकड पाहू राहिले, पण काही सापडणार नाही बहुतेक.
सापडणार नाही रे आपल्याला.
नाही सापडणार ना.
दिसत पण नाही.
आपला मयूर बाबा.